हे पॅटर्न येतात सर्व असे वेगवेगळे कलर, पूर्ण स्टॉक अवेलेबल आहे याच्यातला. 4-4 5-5 कलरची मॅचिंग, कलर शेड मॅचिंग आहे. हे बघा असे कलर येतात पूर्ण. कलरसाठी लवकरच Dwarkadas Shamkumar Kalyan ब्रांचला व्हिजिट करा. आणि कसं नंतर कस्टमर येतात. नमस्कार, Dwarkadas Shamkumar Kalyan ब्रांचला आपलं स्वागत आहे. आता तुम्हाला एक पूर्ण नवीन मान्सून सेल धमाका ऑफरच्या टोटली ऑफरच्या आणि नवीन नवीन साड्या व्हरायटी सॅम्पल पॅटर्न दाखवतो तुम्हाला. पॅटर्न पाहून घ्या, हा एक पॅटर्न पाहून घ्या, कांचीपुरम सिल्कमध्ये आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुटी आहे. याच्यामध्ये कलर रेंज पाहून घ्या. हे पॅटर्न येतात सर्व असे वेगवेगळे कलर. मार्केट प्राईस आहे साडीचे सिंगल पीस 4200-300 रुपयाच्या रेंजमध्ये सिंगल पीस विकतात. आपल्याकडे 5000 रुपयाला दोन साड्या आहेत, फक्त 2500 रुपयाला एक साडी बसते कांचीपुरम सिल्कमध्ये. याच्यामध्ये 4-4 कलरची मॅचिंग आहे, कलर डिझाईन भरपूर आहेत. आणि त्याच्यामध्येच असं सेल्फ कांचीपुरममध्ये आलेला एक पॅटर्न, हा एक बघा सेल्फमध्ये कांचीपुरम, हा पण एक रिच पीस आहे, पूर्ण युनिकमध्ये काहीतरी कस्टमरच्या रिक्वायरमेंट अशा म्हणजे कलंजली पॅटर्नमध्ये वगैरे वाईनीत अशा कलरचे बरेच कस्टमरच्या रिक्वायरमेंट आहेत. त्याच्यामध्ये बी आपण कलर स्टॉक अवेलेबल केलेला आहे. आणि त्याची पर्यंत सांगतो तुम्हाला 4350 रुपयाला सिंगल पीस विकलेला आहे. आपल्याकडे आता 4400 रुपयाला दोन साड्या आहेत, म्हणजे 2200 रुपयाला एक बसेल तुम्हाला. हे बघा पूर्ण स्टॉक अवेलेबल आहे याच्यातला. याच्यातले 4-4 पीस दाखवतो तुम्हाला एक सॅम्पलसाठी, त्यातला आयडिया येईल तुम्हाला. हा एक बघा कांचीपुरममध्येच हा एक थोडंसं वेगळ्यामध्ये काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. हा एक प्रॉपर ब्लॅकमध्ये, याच्यामध्ये काठापदरामध्ये ब्लॅक पण आला आहे. हे पहा पॅटर्न काहीतरी वेगळा. याच्यामध्ये बी 4-4 5-5 कलरची मॅचिंग आहे. हा एक कलर बघा 4700 रुपयाला, 750 4800 रुपयाला सिंगल पीस विकलेला आहे कांचीपुरम आपण लाईट डार्क पेस्टल कलर. आता 4700 रुपयाला दोन साड्या भेटतात तुम्हाला. एक साडी बघा पूर्ण युनिकमध्ये काहीतरी वेगळं आणि 4-4 5-5 कलरची मॅचिंग, कलर शेड मॅचिंग आहे. हे बघा असे कलर येतात पूर्ण. एक सॅम्पलसाठी तुम्हाला एक 4-5 पीस दाखवतो. जसं तुम्ही शॉपमध्ये विजिट करताल असा भरपूर असा स्टॉक तुम्हाला पाहायला भेटेल. आणि जेवढं होईल तेवढं लवकरच विजिट करा, म्हणजे तुम्हाला रंग कलर डिझाईन सगळ्या पाहायला भेटताल. तसं एक त्याच्यामध्ये एक आपण बरंच हे पण साड्याचा क्रेज आहे, म्हणजे प्रत्येकाकडेच आहे. तर त्याच्यामध्ये बी काहीतरी आपण ऑफर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, काहीतरी युनिक आणि वेगळं पॅटर्न आहे. हे बघा 2700-2800 रुपयाला सिंगल पीस विकलेला आहे आपण हे पैठणीमध्ये. त्याच्यातलं आपण हे आपल्याकडे आता 1500 रुपयाला एक साडी आहे, 3000 रुपयाला जोडी. याच्यामध्ये बी कलरची मॅचिंग येते तुम्हाला. हे बघा 4-5 कलरची मॅचिंग येते प्रत्येक पीसमध्ये, वेगवेगळे असे कलर येतात, लाईट डार्क पेस्टल सर्व रंग वेगवेगळे येतात तुम्हाला. आणि असे एवढेच नाही, भरपूर असे पीस आहे त्याच्यामध्ये, पण कसं सॅम्पलमध्ये तुम्हाला एक दाखवतो 1-2 पीस, असे भरपूर अशी व्हरायटी भेटेल तुम्हाला.
हा एक त्याच्यामध्येच उपाडा सिल्कमध्ये थोडंसं वेगळा पॅटर्न आहे. हा एक लायनिंग शेडमध्ये हा एक पीस पाहतो मी, पूर्ण प्रॉपर युनिकमध्ये आहे हा पण पीस. आणि ऑल ओव्हर म्हणजे पूर्ण साडीला बुटी, हा पदर येईल आणि इकडे समोर हे ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट शेडमध्ये असा. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन्स भेटताल. एक 4200 रुपयाला सिंगल पीस विकलेला आहे, आता ही 4000 रुपयाला दोन साड्या, म्हणजे 2000 रुपयाला एक बसेल तुम्हाला. हे बघा. तर अशा नवीन नवीन व्हरायटी चॉईस करण्यासाठी लवकरच dwarkadas shamkumar kalyan या ब्रांचला व्हिजिट करा. नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. हे बघा सगळे कलर आहेत असे, प्रत्येक पीसमध्ये 8-8 10-10 कलर भेटताल तुम्हाला वेगवेगळे असे पॅटर्न. हे पहा कलर, पूर्ण कलर रेंज आहे याच्यामध्ये. असे पॅटर्न्स वगैरे बघून घ्या. आता हे सिंगल पीस आपल्याकडे पहिल्यातला पण आहे, 4350 रुपयाला सिंगल विकलेला जातो. 4000 रुपयाला दोन साड्या म्हणजे 2000 रुपयालाच एक बसेल तुम्हाला. एक त्याच्यातलंच काहीतरी युनिक आहे, याच्यामध्ये नथ पैठणीमध्ये बी भेटेल तुम्हाला, परत वेगळ्यामध्ये पण भेटेल आणि भरपूर अशा याच्यात डिझाईन्स वगैरे आहेत. हे पण एक बंपर ऑफरमध्ये आहे. याच्यातले रंग पहा तुम्ही, 4-5 रंग दाखवतो तुम्हाला आयडियासाठी. हे पहा रंग डिझाईन्स पहा, याचा पदर पण दाखवतोय 2 मिनटं. हे सर्वच पीस ओपन करून दाखवतात नाहीत, फक्त एक आयडियासाठी पीस दाखवतो तुम्हाला. हा पीस पहा तुम्ही पूर्ण. हे फक्त 3000 रुपयाला दोन साड्या म्हणजे 1500 रुपयाला एक बसेल. याच्यामध्ये असे कलर वगैरे भरपूर आहेत. हे फक्त आयडियासाठी दाखवतो तुम्हाला पॅटर्न्स. हे पहा लाईट डार्क शेड सर्व भेटतील तुम्हाला याच्यामध्ये. हे फक्त 1500 रुपयाला बसेल तुम्हाला. हे एक बघा धमाकेदार पैठणी घेऊन आलेला आपण ऑफरमध्ये, काहीतरी युनिक आणि वेगळं. मार्केट प्राईस ह्या पैठणीची 3100-3200 रुपयाला सिंगल पीस विकतात, आपल्याकडे 3000 रुपयाला दोन साड्या आहेत. हे पहा पूर्ण ऑल ओव्हर असा बुट्टा येईल, हा पदर येतो आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. फक्त 1500 रुपयाला बसेल तुम्हाला, 3000 रुपयाला दोन साड्या. याच्यामध्ये बी रंगाची मॅचिंग आहे. फक्त एक काय होते व्हिडिओ मोठा होते म्हणून त्यासाठी कलर तुम्हाला एक एक दोन दोन दाखवतो. याच्यामध्ये प्रत्येक पीसमध्ये 8-8 9-9 कलर आहेत. एक सॅम्पल साडी पाहून घ्या, फक्त 1500 रुपयाला बसेल कुठली पण साडी घ्या याच्यातली पैठणीमध्ये. हे एक पैठणीमध्येच लाईट पेस्टल घेऊन कलर घेऊन आलेला आहे, काहीतरी वेगळी बुट्टी, डिझाईन्स पॅटर्न पाहून घ्या वेगळा, ऐक युनिक वर्कमध्ये काहीतरी वेगळं. याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 8 ते 10 कलरची मॅचिंग आहे. हे बघा कलर आता जस्ट स्टॉक आला त्यामुळे तुम्हाला एवढे पाहायला भेटतात. अशाच नवीन नवीन व्हरायटीसाठी किंवा कलरसाठी लवकरच dwarkadas shamkumar kalyan ब्रांचला व्हिजिट करा. आणि कसं नंतर कस्टमर येतात, व्हिडिओ आता बघतात, नंतर 10-15 दिवसांनी येतात, परत म्हणतात यातले कलर आहेत का, त्यातले कलर आहेत का, तर तेव्हा भेटत नाहीत. तर त्याच्यासाठी असे कलर घेण्यासाठी लवकरच शॉपला व्हिजिट करा. हे बघा एक सर्व कलर आहेत सर्व त्यातले सर्व टोटली. एक त्याच्यामध्ये एक झुमका पॅटर्न आणला, झुमका काहीतरी वेगळा. हे एक बघा कांचीपुरम वरी कोयऱ्यांची वगैरे बुट्टी तर येते सगळं काही, पण याच्यात त्याच्यात काहीतरी वेगळं बनवलं आपण झुमका डिझाईन. ही पण सुंदर आणि युनिक आहे काहीतरी. कलर कॉम्बिनेशन बघा, हे वाईन येतं, रेड तर रेड मरून तर प्रत्येक पीसलाच येतं. हे एक वाईन काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन बनवलं आहे. याच्यामध्ये रंग पण बघा, हे बघा सर्व लाईट डार्क शेड असे कलर येतात सर्व तुम्हाला. हे पहा आणि हे पण ऑफरमध्येच आहे, फक्त 4000 रुपयाला दोन साड्या, म्हणजे 2000 रुपयाला एक बसेल तुम्हाला ही ऑफरमध्ये. आता हे आपण 3750 रुपयाला सिंगल साडी विकलेली ही साडी मार्केटमध्ये, आणि ही आपल्याकडे आता तुम्हाला बसेल फक्त 2000 रुपयाला साडी बघा, 2000 रुपयाला. आणि हे असा एवढा स्टॉक ना, असा अनलिमिटेड स्टॉक आहे. फक्त काय माहिती आहे का, हे आयडियासाठी तुम्हाला एक दोन पीस दाखवलेत मी तुम्हाला. इकडे पण पहा, पैठणी, कांचीपुरम, हे सगळ्या सगळ्या ऑल व्हरायटी आपल्याकडे सध्या. त्याच्यासाठी लवकरच विजिट करा आणि असं नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. तर हे पण त्याच्यापेक्षा भंपर ऑफरमध्ये हा एक आपण सिंगल पीस विकलेला आहे 4950 रुपयाला. ह्याच्यामध्ये आता 4000 रुपयाला दोन साड्या त्या, फक्त 2000 रुपयाला एक बसेल साडी बघा. आणि कलर्स पण पहा तुम्ही, काहीतरी तुमच्याकडे पण नसणारे कलर कॉम्बिनेशन आहेत, काहीतरी वेगळे आणि युनिकमध्ये. आता हा तर कलर असतोच, पण त्याच्यामध्ये पण लाईट डार्क शेड सर्व आहेत अवेलेबल. हे पॅटर्न पाहून घ्या तुम्ही. हे बघा, चार चार कलरची मॅचिंग आहे पूर्ण अशी कांचीपुरममध्ये. तसंच त्याच्यामध्ये जर असं तुम्ही जर हे पाहिलं कलांजलीमध्ये असं लोटसमध्ये काहीतरी मोरांचं काहीतरी वेगळं, तर ते पण आहे आपल्याकडे स्टॉक अवेलेबल. हा पहा, 3950 रुपयाला साडी विकलेली आपण ही सिंगल साडी. आता तुम्हाला 5000 रुपयाला दोन साड्या, म्हणजे किती, 2500 रुपयाला एक साडी आहे ही. पहा साडी युनिक. आणि याच्यातले कलर पहा तुम्ही, कलर पण युनिकच आहेत, पण कसं आयडियासाठी 2-3 कलर दाखवतो तुम्हाला. हे बघा कलर, पूर्णच कलर फ्रेश आहे त्यातला, कुठला पण कलर पहा तुम्ही. हा पण बघा, हा पण पहा, काहीतरी वेगळा आहे, कलर कॉम्बिनेशन पण रिच वाटेल. फक्त 2500 रुपयाला साडी बसवली तुम्हाला. ही साडी बघा तुम्ही, हा पीस पहा, 4350 रुपयाला सिंगल साडी विकलेली, आता तुम्हाला फक्त 2500 रुपयाला बसेल, म्हणजे 5000 रुपयाला दोन साड्या. हा एक त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं काम आहे, कांचीपुरममध्येच आहे. <clears throat> त्याच्यामध्ये पण भंपर ऑफर घेऊन आला आहे. 4750 रुपयाला सिंगल पीस विकलेला आहे, आता 5000 रुपयाला दोन साड्या. याची साडी बघा आणि पदर बघा पूर्ण साडी, आणि ऑल ओव्हर साडीला बुट्टा आहे पूर्ण असा. हे पहा, याच्यातले रंग दाखवतो तुम्हाला, प्रत्येकामध्ये 6 6 7 7 कलरची मॅचिंग आहे. ती कलर पण पहा तुम्ही पूर्ण, काहीतरी वेगळे आणि युनिक कलर आहेत पूर्ण. हे पहा, सर्व 5 कलरची मॅचिंग आहे, ती सर्व कलर युनिक आहेत. पहा कुठला पण कलर बघा याच्यातला फक्त, आणि प्राईस पण इन्क्लूड केलेलं आहे बघा समोर, 5000 रुपयाला दोन साड्या, 4750 रुपयाला सिंगल पीस विकलेला आहे आपण. हे कलांजली कांचीपुरममध्ये बघा साडी, याचं पण बऱ्याच कस्टमरच्या रिक्वायरमेंट आहे बा आम्हाला शेल्फमध्ये कांचीपुरम पाहिजे आणि ते पण कमी दरामध्ये. आता ही मार्केट प्राईस आहे 6,000-6,500 रुपयाला सिंगल पीस विकतात कलांजली कांचीपुरममध्ये सेल्फमध्ये. आपल्याकडे पूर्ण ऑल साडीला बुट्टा आहे, दोन्ही साईडला पण बॉर्डर आहे आणि काहीतरी वेगळं आहे कमी दरामध्ये. आणि हे म्हणजे फक्त ऑफर खास म्हणजे आपल्या कस्टमरसाठी आहे की बाबा हे ऑफर पहा तुम्ही, काहीतरी युनिक आणि वेगळे. याच्या रंगाची पण मॅचिंग 6 ते 7 कलरची मॅचिंग येईल आणि एकदम युनिक येतात. आणि प्राईस पण सांगतो, प्राईस फक्त नाही का 6000 रुपयाला दोन साड्यात, म्हणजे फक्त तुम्हाला 3000 रुपयाला एक साडी बसेल कांचीपुरम. मार्केट प्राईस 6250 रुपयाला आम्ही स्वतः सिंगल पीस विकलेला आहे आणि हे आता ऑफरमध्ये असल्यामुळे तुम्हाला फक्त 3000 रुपयाला बसेल साडी. आणि कलर पण पाहून घ्यायच्यातले पूर्ण युनिक कलर ते एकदम pastel shade, light shade, dark shade पाहिजे त्याचे कलर येतात. हे बघा कलरची मॅचिंग, हे पहा, 4 कलर येतात पूर्ण असे आणि चारही पण कलर फ्रेश आहेत, पूर्ण युनिक आहेत, काहीतरी वेगळा शेड आहे. हा बघा कलर डिझाईन्स पॅटर्न्स. एक टिश्यू सिल्कमध्ये, साऊथ इंडियन टिश्यू सिल्कमध्ये तुम्हाला एक ब्लाऊज वर्कमध्ये आणलं आहे आपण एकदम कमी दरामध्ये. आता हे 3000 3200 रुपयाला सिंगल पीस विकतात. आपण एक त्याच्यामध्ये पण ऑफर काढून आणलेला पीस आणि परत ब्लाऊज हँडवर्क केलेला आहे परत, आणि ते पण काहीतरी युनिक डिझाईनमध्ये आणि थोडंसं नॉर्मल सोरस्के वर्कमध्ये काहीतरी वेगळं. हे बघा 3400 रुपयाला 2 साड्यात, म्हणजे फक्त 1700 रुपयाला एक सिंगल पीस भेटेल तुम्हाला. हे बघा कलर्स पहा त्याच्यातले, असे कलर शेड येतात. हे फक्त शॅम्पल साडी दाखवतो तुम्हाला. शॉपमध्ये विजिट केलं तर याच्यातली भरपूर व्हरायटी पाहायला भेटेल, कलर डिझाईन्स पॅटर्न सर्व सगळं काही पॅटर्न्स. हे बघा परत त्याच्यातलंच कांचीपुरममधला हा एक पीस आहे वेगळा काहीतरी. हे कांचीपुरम सिल्कमध्ये, याच्यामध्ये पण 8 ते 10 डिझाईन्स आहेत, कलर आहेत. हे पॅटर्न पाहून घ्या तुम्ही सर्व. हे पण 6000 रुपयाला 2 आहेत, फक्त 3000 रुपयाला एक बसेल तुम्हाला ही साडी. याच्यातले कलर पाहून घ्या, सर्व कलर रेंज दाखवतो आणि काहीतरी वेगळे डिझाईन्स आहेत. असे सर्व A to Z colour पाहिजे असेल तर लवकरच शॉपला व्हिजिट करा. एवढ्या कलरची मॅचिंग आहे ते पूर्ण. आणि त्याच्यामध्ये कलांजलीमध्ये हे तर भरपूर क्रेजमध्ये कलांजली पाहिजे, कलांजली, त्यात कलांजली बी आपल्याकडे 3 रेटमध्ये अवेलेबल आहे, 1500 रुपये, 1700 रुपये आणि 2000 रुपये. आता ही साडी जी आहे 4350ची आहे. मार्केटमध्ये आपण आत्ताच आपण स्वतः विकलेली 4350 रुपयाला. आता ही 4000 रुपयाला 2 साड्या आहेत, म्हणजे फक्त 2000 रुपयाला एक बसली साडी. याच्यामध्ये 3-4 व्हरायटी आहेत. हे बघा ही साडी पहा, तरी वेगळं आणि युनिक आहे पूर्ण. आणि हे तर कलांजलीमधला एकदम फेवरेट कलर आहे. हे पहा 6 कलरची मॅचिंग आहे ती, कलर पण पाहून घ्या पूर्ण, असे कलर शेड येतात. तर अशाच नवीन नवीन व्हरायटीसाठी तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर लवकरच जवळच्या Dwarkadas Shamkumar Kalyan ब्रांचला व्हिजिट करा.